पाहूयात पुढची बातमी. नाशिकमध्ये शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळेंच्या कार्यक्रमात लाडू वाटपावरून महिलांमध्ये वाद झालाय. नाशिकच्या परशुराम सायखेडकर या सभागृहात झालेल्या कार्यक्रमादरम्यान महिलांमध्ये लाडू चिवडावरून वाद झालाय. सुप्रिया सुळेंच्या प्रमुख उपस्थितीत महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम आटोपल्यानंतर बाहेर पडतानाच महिलांमध्ये राडा झाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. नाशिकमध्ये शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंच्या कार्यक्रमात लाडू वाटपावरून महिलांमध्ये झुंबड उडाली होती. नाशिकच्या परशुराम सायखेडकर सभागृहात हा कार्यक्रम झाला आणि कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर महिलांमध्ये लाडू चिवडावरून वाद झालाय. सुप्रिया सुळेंच्या प्रमुख उपस्थितीत या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम आटोपल्यानंतर बाहेर पडत असतानाच या महिलांमध्ये राडा झालाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. प्रांजल, आपण पाहतोय नाशिकमध्ये कालच मेळावा होता आणि याच मेळाव्यानंतर महिलांमध्येच लाडू वाटपावरून वाद झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.
वर्ष आपण जर बघितलं तर गेल्या तीन दिवसांपासून सुप्रिया सुळे या उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत.
हम्म अगदीच
काल देखील त्यांचे विविध कार्यक्रम हे पार पडले होते. सायंकाळी राष्ट्रवादी महिला मेळाव्याचं आयोजन परशुराम सायखेडकर सभागृहामध्ये करण्यात आलेलं होतं. हा कार्यक्रम झाल्यानंतर या महिलांना लाडूचं खरं तर वाटप हे करण्यात आलं होतं. त्याचे पॅकेट्स हे ठेवण्यात आलेले होते आणि हेच पॅकेट्स घेण्यावरून महिलांमध्ये काही वाद हे झाले होते. त्याचा व्हिडिओ देखील आता सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय. खरं तर या महिला अक्षरशः त्या <clears throat> लाडू घेण्यासाठी तर त्यांच्या जणू रस्सीखेचच सुरू होती आणि त्याचवरून हे वाद झाल्याचं दिसून येत आहे. आता <clears throat> खरं तर सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या रात्री मुंबईला रवाना झालेल्या आहेत. मात्र या व्हिडिओवरून आणि चर्चा ज्या आहेत त्या देखील रंगू लागलेल्या आहेत.
निश्चितच प्रांजल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.